सर्व पत्रकारांचं मी आभार मानतो आणि मी मी महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाचा संस्थापक अध्यक्ष मी माजी मंत्री आणि माजी आमदार आज मी सकाळी दहा वाजता तोळलूर तालुका तेल्लूर तालुका कांदार या गावाला का पहिली भेट दिली तर तिथं शेती एकदम खरडून गेलेली आहे पिकांचंही नुकसान भरपूर झालेलं आहे आणि त्या गावात ज्यावेळेस मी सरपंच सारी प्रमुख काही पत्रकार होते तर तिथं म्हटलं की बाबा तिथं अधिकारी कोण आला का ती म्हणजे कुणीही अधिकारी आलं नाही जी प्रशासनाची जिम्मेदारी असते की तहसीलदार असू द्या तलाटे असू द्या किंवा कृषी सहाय्यक असू द्या कमीत कमी ह्या अधिकाऱ्यांनी तरी जाऊन त्या शेतकऱ्यांना धीर देण्याची तरी भूमिका करायला पाहिजे कुणीही आलं नाही मी तहसीलदार साहेबाला बोलल्यानंतर तलाठी मंडला अधिकारी सारे मला भेटायला आले मी म्हटलं बाबा नो असं नाही तुम्ही लगेच पैसे द्या असं म्हणणं नाही पण लोकांना कमीत कमी दिलासा देण्यासाठी तर तुम्ही उद्या सरकारमध्ये मंत्रामंड मंत्रिमंडळ आमदार खासदार असून नसो ती जिम्मेदारी प्रशासनाची असते तर तुमचं जाण्याचं कर्तव्य होतं एक डॉ खुराडे म्हणून मंडल अधिकारी आणि मॅडम होत्या मला एक काहीतरी एक नाव तर दोघे आलं तर तुमच्यावर मला कारवाई व्हावी अशी माझी बिलकुल अपेक्षा नाही पण तुमची जिम्मेदारी होती की त्या गावात घरात पाणी गेलेलं आहे जनावरं माणसं तिथं बेचारा तर कमीत कमी जाऊन तिथे हे करता आलं असतं तर तिथं कोण गेले नाही मग तहसीलदारला बोलल्यावर म्हणून तहसीलदारनं अधिकारी पाठवले आणि तहसीलदार म्हणले स्वतः मी त्या गावाला देखील भेट देतो विशेष म्हणजे तर असं आम्ही दोन गावं केली कंधारमधले तेलूर आणि कवटा दोन्ही गावात जाऊन त्या गावात सर्वच सर्वच तिथले पुढारी होते कार्यकर्ते होते महिला होत्या त्यांच्याशी बसलो आणि नंतर गेलो आम्ही चिवळी तालुका मुखेडला चिवळीला बी तिथं त्या गावाचं नुकसान भरपूर झालेलं आहे तिथं देखील पण तिथं त्यांनी सांगितलं अधिकारी येऊन गेले ते आमचे म्हणजे जे जे ठराविक अधिकारी पंचनामा वगैरे केले त्यांनी आणि नंतर कोळेगाव लोहा तालुक्यातलं गाव केलं कोळेगाव कोळेगाव तर तिथंही अधिकारी आले होते त्यांनी भेट दिली माझं म्हणणं आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की एकरी पन्नास हजार सरकारनं दिलं पाहिजेत आता मला वाटतं राज्य सरकारनं काहीतरी साडेआठ हजार रुपये डिक्लेअर केलेलं आहेत आणि ज्या नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याच्यासाठी एक वेगळा राज्य सरकारनं क्रायटेरिया वापरून त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे ह्या दृष्टीनं आम्ही दौरा करतोय आता आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आमचं जास्त ऐकतील असं नाही पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजायला घेणार नाही म्हणून आम्ही ही, ही शेतकऱ्यांची व्यथा आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पाठवण्याचा प्रयत्न करतो आहे तर मला त्या कोळेगावमध्ये सांगितलं की साडेआठ हजारानं आता याद्या चालू झालेल्या आहेत विशेष म्हणजे तर ठीक आहे म्हणलं पहिले यादी साडेआठ हजार येत असेल तर ती येऊ द्या राज्य सरकार बी काहीतरी देईल आणि मला वाटतं डिझास्टर मॅनेजमेंटची काही टीम आलेली आहे तर त्यांनी ब फक्त साडेआठचा हे दिलेला आहे तर आम्ही ज्या शेतकऱ्याच्या घरी चहा प्यायला थांबलो होतो तर तो अतिशय रडत होता की जमीन खरडून गेलेली आहे मला वाटतं एका जमिनीला एकरीत सहा लाख रुपये खर्च आला तरी तेवढी माती भरली जाणार नाही एकरी विशेष आपल्या शेतकऱ्याचीच पोर आहे सारी विशेष म्हणजे आज काही मतं मागण्यासाठी किंवा ह्याच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही आलो नाही म्हणजे सत्य काय आहे ते तुमच्या माध्यमातून आम्ही उजागर करण्याचा प्रयत्न करतोय तर राज्य कर सरकारला आमचं म्हणणं आहे की तुम्ही एकरी जर पन्नास हजार दिलं तर थोडासा दिलासा मिळेल जास्त दिलासा नाही मिळणार आणि ज्याच्या जमिनी नदीकाठच्या खवडून गेले आहेत त्याचं आयुष्यच उदवत व्हायची पाळ्या त्यासाठी स्पेशल काहीतरी क्रायटेरिया राज्य सरकारनं करावा हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी फिरतो आहे मी विदर्भातलं अकोला केला बुलढाणा केला यवतमाळ केला अको भरत्ना अमरावती केलं वर्धा केला नंतर काल मी कोल्हापूरला होतो गगनबावडा त्या एरियातनं पनाळा वगैरे तो केला आणि स दुपारच्या विमानानं आम्ही मुंबईला आणून रात्रीच्या ट्रेननं इथं पोहोचलो आज नऊ वाजता साडेनऊ वाजता गाडी आली तर मला हे आपल्या माध्यमातून हे राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही ह्याच्यावर एक चिंतन करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका घेण्याचा प्रयत्न करावा नमस्ते सर हां आणि पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे हा मुद्दा आहे ही एक मुद्दा महत्वाचा आहे पहिली तुम्हीच माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस विधानसभेला फिरत होते तेव्हा ते दोन दोनदा सांगायचं कर्जमाफ करणार कर्जमाफ करणार तर सात बारा कोरा केला तर त्या शेतकऱ्याचं बरोबर नाही तर तुम्ही काय करणार आता साडेआठ हजार देणार आणि परत म्हणणार ठीक आहे आता काय आम्ही आम्ही केलेलं आमच्यावर काय नाही असं न होता पहिली आठ आमची आहे की सात बारा कोरा झालाच पाहिजे ही तुमचीच मागणी होती म्हणजे तुम्हीच डिक्लेअर केलं तर विधानसभेच्या वेळेस त्याची एक पूर्तता देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावी आणि ह्या शेतकऱ्यांचा अतिरिक्त फंड आहे त्या दृष्टीनं मदत करण्याचा प्रयत्न करा मराठवाड्यात जाल मराठवाड्यात प्रमाणाच्या बाहेर झालेला आहे म्हणजे गावच्या गावं उद्ध्वस्त झाली आहेत आणि हा जनता लवकर उपजारी येणार नाही ना मुळात किती दोन तीन एकर होतं ते बी सोयाबीन बी गेलं ते बी गेलं त्याची अवस्था आता आम्ही शिक्षकाच्या घरी बसल्यानंतर जरा बरं वाटलं एका मंडला अधिकाऱ्याच्या घरी म्हणून तुम्हाला पगार किती म्हणजे पंच्याण्णव हजार ते मॅडम म्हणून तुम्हाला किती आहे चाळीस हजार त्यांचीच घरं बरी वाटली बाकीच्या चेहऱ्यावर शेतकऱ्याच्या कोमे अजून अवस्था गेली ती आता काय म्हणलं आम्ही तर काही सत्तेत नाही आम्ही लगेच पैसे घेऊन आलो आहे असं काही नाही म्हणलं म्हणजे आमच्या आम्ही लढायची भूमिका तुमची भूमिका मांडायचा प्रयत्न करू आता त्याला यश किती राज्य सरकार देतं हे आम्हाला माहीत नाही मी बी शेतकऱ्याचा स्फोर्ग आहे पण मी आम्ही फिरतोय आम्ही करण्याचा प्रयत्न फिरल्यानंतर एक परिणाम असा होतोय का अधिकारी कलेक्टर लगेच फोन करायला लागले एस पी मी त्याचा उपयोग व्हायला लागलाय आमच्या फिरण्याचं एवढं वाया दखल नाही मी जात असताना चिखलीकर साहेब बी भेटले ते बी दौऱ्यावर चालले होते आमदार आपले कंधारचे तर तिने बी गाडी थांबवली हो मग थांबलो आम्ही तिथं ते। मग त्यांनी बी हे केलं म्हणजे काही काही आमदारही ला फिरायला लागलेत असं काही नाही आम्हीच फिरतोय म्हणजे काही नाही परंतु तेही ते फे त्यांच्या माध्यमातून तेही फिरायला लागलेत पण ह्याला राज्य सरकारने ह्याला काही टास्क फोर्स लावून एन डी आर एफचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचा एन डी आर एफ आहे या दोघाच्यात ॲडिंग करून केंद्र सरकारनं अतिरिक्त फंड द्यायची भूमिका केली पाहिजे हे हो हे जर झालं किंवा तुम्ही इन्फ्राट्रक्चर आता मुंबई पुण्याला चाललेलं आहे कोस्टल रोडला आहे थोडं थांबवा ना काय होतंय राजा जर प्रजा सुखी असेल तर राजा सुखी आहे राजाने काय केले पाहिजे तिजोरी खाली केली पाहिजे ज्यावेळेस असं जास्त झाले अतिरिक्त फंड तुम्ही मराठवाड्यात टाका जादा टाकण्याचा प्रयत्न पाणी नव्हतं म्हणून परेशानी होती आता पाणी आले तरी परेशानी प्यायलाच पाणी नव्हतं मराठवाड्याला अगोदर म्हणून या दुहेरी संकटात हे काय शासनाचं संकट मी म्हणत नाही निसर्गाचं संकट आहे नैसर्गिक आपत्ती आहे पण नैसर्गिक आपत्तीला राज्यकर्त्यांनी योग्य प्रकारे मदत करावी ही आमची भूमिका आहे मराठवाड्यावर नुकसान भरपूर भरून केअर फंड वापरावा असं सूचना विरोधी पक्ष मागणी आहे आता आम्ही बी सध्याला विरोधातच आहे पण मी त्यांच्या मागण्याची नकल मी करणार नाही जास्तीत जास्त केंद्राने पैसे मराठवाड्याला द्यायची भूमिका करावी माझी भूमिका मराठवाड्याचा विशेष पॅकेज बन विकास पैसे दिला मराठवाडा हा तसा गरीब प्रांत होता आणि आहे त्यामुळे त्यांना जर उंचुमान करायचं असेल तर थोडा मुंबईचा विकास थोडा थोडा थांबवा मुंबईचा पुण्याचा औरंगाबादचा नागपूरचा थोडासा थोडासा लय म्हणत नाही मी तिथलं थोडंसं पैसे तुम्ही इकडे टाकायचा प्रयत्न केला आणि नंतर तिथलंही डेव्हलपमेंट करा शहरातलंही पाहिजेच परंतु हिथला जो आता शेतकरी बांधव राजा दुःखात आहे त्या दुःखात त्याला दिलासा देण्यासाठी अतिरिक्त फंड द्यायला काय हरकत नाही आपल्याला आणि त्या सरकार द्यावा छत्रपती शिवाजी शिवाजीराजानं ज्यावेळी दुष्काळ पडला होता तेव्हा सांगितलं होतं की आपल्या अंगावर सोनं काढा जे जे मायाला सरदार मंत्री मा म्हणत ना। का नाही ते सोनं काढा आणि म्हणले घाण ठेवा लोकांना द्या राज्यकर्त्यांना म्हण असं म्हणायचं नसतं तुम्हाला आम्ही गादीव बसवलेलं आहे हाऊ टू हाऊ टू अरेंज द मनी दिस इज युअर ड्युटी पण रेज करायची ड्युटी कोणाची आहे तुम्ही आहे ना आम्ही तुम्हाला राजीव गादीव बसवलं आहे आम्हाला का माहित आहे आम्ही बसलो असतो त्या गादीवर त्यामुळे राज्यकर्त्यांना अशा दुःखाच्या वेळेस शेतकरी राजा असू द्या कामगार असू द्या युवती असू द्या का कोणी असू द्या असं म्हणणं योग्य नाही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असं म्हणत आहेत की राज्य सरकारने जे वेगवेगळे प्रकल्प राबवले त्याचे जसं महामार्ग तो थांबवावा त्याचा निधी अतिवृष्टीग्रस्तांसाठी वापरावा आम्ही जिवंत असू तरच आम्ही त्या रस्त्यावरून जाऊ आता मी तेच अगोदर सांगितलं की तुम्ही काय करा जो अतिरिक्त फंड शेरी भागात वापरताय काय ल शक्तीपीठाची काही आता लगेच गरज नाही तुम्हाला काय करायचं आहे ह्यांना वाचवायचं आहे ना जनतेला आपली जनता सुखी झाली पाहिजे तर तो फंड नुसत्या शक्तीपीठाचाच नाही कोस्टल रोड नाही थोडं थांबवा मेट्रो थोड्या थांबवा म्हणजे इन्फ्राट्रक्चरची कामं थोडी थांबवा ना तिथली तुम्ही दहा हजार वीस हजार कोटी ठाण्याला देताय वीस हजार कोटी मुंबईला देताय चाळीस हजार तिथलं थोडासा फंड वाढ तिथलंही डेव्हलपमेंट करा त्याच्या त्याच्याविरोधात आम्ही नाही आहे पण तुम्ही आधी इथं जो दुःखात पडलेला प्रसंग आहे आपण राज्यकर्ते आहे आम्ही राजा आहे या जनतेनं आम्हाला राजा बनवलंय तर त्या जनतेला आम्ही सुखी करण्याची तरी भूमिका कमीत कमी केली पाहिजे ना हां राज्य सरकारनं शक्तीपीठच नाही बाकी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तुमच्या आहेत ना तुम्ही करा पण पहिले यांना आधी जिवंत ठेवा मग हे मारल्यानंतर गाडी त्या रोडवरनं चालणार आहे कोण शेतकरीच नसेल तर म्हणून आमचं म्हणणं आहे की इन्फ्रास्ट्रक्चरला आमचा विरोध नाही जरूर करा आता बाका प्रसंग कुठला आहे माणसाला खायलाच नाही प्यायलाच नाही राहायलाच नाही त्याला पहिलं वाचवा ना तुम्ही तिथं आणि नंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रोड द्या काय इन्फ्राडक्शन द्यायचा दिल्या पण माणसं नसली तर चालणार कोण आहे तिथे म्हणून राज्य सरकार आता तुम्हाला मी एक सांगतो आम्ही शेतकऱ्याचं पोरगज आहे मी मिनिस्टर होतो तेव्हा दुधाला मी सर्वात जास्त दर दिव माझ्याच अधिकाऱ्याने मला विरोध केला पण म्हणजे मी स्वतःचा पक्ष काढला स्वतःच्या पक्षातून निवडून आलो दोन चार आमदार घेऊन आणि त्या अलायन्समध्ये मंत्री झालो म्हणून मला ते करता आलं पाच रुपये दर बत्तीस रुपये ते बेचाळीस रुपयेनं दुधाचा दर गेल ते त्यावेळेस माझ्या काळातलं जर रेकॉर्ड काढायचं त्यावेळेस सर प्रशासन व्यवस्था सर्व अब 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 इंडस्ट्रीस्ट विरोध करतात अशा वेळेस तुम्ही गरीबच राहायला पाहिजे तुम्ही गरीब राहिल्याशिवाय आम्ही आज नेतं कोण म्हणणार आहेत तर आम्ही काय केलं तर म्हणून शेतकऱ्याला मी मराठवाड्यातले आत्ता देखील सांगितलं की माझी तुम्हाला विनंती आहे सरकार कोणाचा येऊ द्या तुम्ही नुसते या सोयाबीनवरून कपाशीवर बसू नका त्याला अलाइड बिझनेस तयार करा काय कुक्कुटपालन करा शेळीपालन गा गोपालन त्या माध्यमातून तुम्हाला सात दिवसाला पैसे मिळतील ए टी एम कार्डसारखं आपण त्यात लक्ष देत नाही तुम्ही जर एक हजार शेळ्या पाळल्या एक हजार गाई पाळल्या आणि समजा तर त्या दुधाचा रोजचा धंदा केला आणि दिवस सात दिवसाला जर तुम्हाला एक पा लाख दीड लाखाचं बिल आलं तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज येणार नाही पळत आहे सरकार आमचं जरी सरकार आलं तर आमचा बाप देखील तुम्हाला सारं देऊ शकत नाही म्हणून हे तुम्ही सरकारवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या पौराशनी प्रशिक्षण दिलं पाहिजे ट्रेनिंग दिलं पाहिजे तर आमचं बलवान राही आपण डिपेंड राहता कामा नये आणि आता अडचणीचा काळ आहे रा म्हणून राज्याच्या राज्याच्या राज्या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं आणि उपमुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे दुसरा फंड बंद करा पगार बंद करा आमदार खासदारांचा आणि तुम्ही तो पैसा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करा लोकांना रिअली तिथं डायरेक्ट डीबीटीने जातात का पैसे बघा मध्ये एजंट हंतल कोणाऱ्या आमच्यासारखं हांतील हे जेव्हा लक्ष देण्यासाठी डायरेक्ट आता हे पत्रकार आहेत त्यांच्या अकाउंटवर त्यांच्या आईच्या किंवा बायकोच्या हो नावं पाठवा म्हणून मी दुधाचा मंत्री असताना महिलाच्या नावावर हो खाती काढली होती हे करायचीच इच्छा शक्ती पाहिजे आपल्याला आपण विरोधात म्हणून नाही ही पक्ष असेल ती पक्ष तसं त्यांच्या मनात आलं पाहिजे राज्यकर्त्याच्या माझ्या मनात होतं पाच रुपये दर वाढवणार वाढवणारच आमची भांडणं झाली कॅबिनेटनं तर आपण नाही मागा आणि शेवटी मग सुधीर भावा आणि देवेंद्र देखील त्याला ही दिला साय पॉझिटिव्ह पण दिला म्हणजे ठीक आहे म्हणून करायची इच्छा पाहिजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने ते आता प्रत्येकाचा धर्मच झाला आहे त्यांचा काय होतंय स्वतःचं हे राष्ट्रीय पक्ष मानणाऱ्यांची पॉलिसीज ते आहे तुमच्या खरीच पक्षाची मोठी नियत होती तर पक्ष फोडायची गरज नव्हतीला मी मागल्या आठ दिवसापूर्वी नागपूरमध्येच प्रेसला बोललो होतो हीच वाक्य तुमचं यामध्ये बोललो होतो पुन्हा पुन्हा बोलल्यात काय अर्थ लोकांनी हुशार व्हावा आता माझं म्हणणं आहे जनतेनं शानं व्हावं जे त्यांना गव्हर्मेंट काय आली या आम्ही तुमची मतं विकत घेऊ काय गरज नाही त्यांनी एवढीच्या गावात गेलो आम्ही त्यांना म्हणलं इथं अधिकारी का आलं नाही तर म्हणलं तुम्ही आमदार केलं कोण पैसे घेतलं होतं गरबावर तू हे म्हणला घेतलं होतं हे म्हणला घेतलं होतं म्हणलं कशाला येतो आमदार म्हणजे जनतेन सुधारलं पाहिजे माझं म्हणणं तुम्ही सारे इल्जाम पोटऱ्यावर प्रशासवर टाकू टाका ठीक आहे आमच्याकडं चुकत असेल काहीतरी विशेष जनतेने देखील न विकणारा समाज तयार झाला तर न विकणारा नेता तयार होईल त्यांना काय झाले तुम्हाला बाजारात विकत घेता येतं आम्हाला ही घमेंड आहे पोटरेस्ट आम्हा म्हणजे आमची घमेंड जर व्हायची असेल तर जनतेनं सारण झालं पाहिजे शेतकऱ्यानं शारण झालं पाहिजे बदल असं वाटतं का तुम्हाला नाही साहेब एक दिवस होईल ना साहेब एक दिवस बदल बदल नाही कशी बदल बदल त्याला की दे राशन हे फुगड झाले आता मला आमच्या आमच्या पक्षाचं भूमिका आहे राशन नकोपर शासन द्या आम्हाला हो हो। काय झालंय तुम्हाला सवय झाली या फुकट राशन घ्यायची हो। आणि माझी इच्छा आहे की माझ्या वडिलानं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रोज पाच पाच हजार रुपयाच्या एका प्लेटला पैसे खर्च केलं पाहिजे ही माझी कॅपॅबिलिटी वाढली पाहिजे क्रेडिबिलिटी क्रय शक्ती नष्ट करण्याचं काम नॅशनल लेवलला म्हणजे राष्ट्रीय पक्ष बी आणि राज्य लेवलला विचारलेलं आहे आपण नाकार ते नाकारलं त्याला आमचा डाव माझा स्वतः एक आमदार जवळजवळ त्यांनी जो पैसे बी खर्च केलं बरंच त्याच्या गावात शून्य मत आहे ती त्याच्यात त्याचं बी मतदान नाही त्याच्या ऐकूचं बी नाही बायक मी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन घेतली कसली लोकशाही राहिली आहे म्हणजे त्या माझा सुनील बनगर म्हणून माझा आमदारकीचा कॅन्डिडेट होता काँग्रेस आणि बी जे सारखं स्टेज तेवढंच त्यांनी ते गाड्या लावल्या होत्या ती यंत्रणा केली होती आणि त्याच्या गावात आई आहे वडील आहे भाव आहे बायको आहे मुलगा आहे मुलगी आहे आणि हेच आहे पण तेव्हा म्हणतोय घरातल्या कोणाचंच मतदान नाही पडलं बायकूच नाही यायचं नाही शेनंत्री मतदान केले का नाही शून्य मतदान मी इथं पत्रकार दिल्लीत घेतली मी पत्रकार म्हणजे आम्ही बोलतोय ते सत्य ह्यात काय चुकीचं काय कोणाबद्दल हे नाही म्हणून ईव्हीएम मुळे देखील फार मोठं हे झालंय धोका झालेला आहे की आम्ही किती जरी मुंबईत फिरलो अशी गावं ती मला काय नाही आम्ही पस्तीस हजार मते मॅनेज करतो तिथं बरोबर तुम्ही काय करायचं ते करा पत्रकारांनो वडा तुम्ही वरडा पोटर्यानं वरडा आमचं काय होतं हे लक्षात आहे राजाचं जिम्मेदारी सरकारनं चांगलं केलं काय म्हणते मी गोदावरीचा ब्रिज मी बांधला तर ही प्रकरण देखील त्यांनीच केली म्हणे सत्ताधारी असतो ना तोच करतो सत्ताधाऱ्याला विकासाच्या कामापासून डायव्हर्शन करण्यासाठी मराठा विरुद्ध ओबीसी लढवायचं परंतु ओबीसी विरुद्ध त्यातून बंजारा वंजारी दंगर बाजूला काढायची म्हणजे एकमेकाची ताकद आता हे बौद्धाचं आम्ही वर्गीकरण चाललेलं आहे मातंग वेगळा ढोर वेगळा चांबार वेगळा ह्यांच्या ह्यांच्यात तुम्ही मारत बसा आम्ही इकडं वरची कामं करत बसतो तुम्ही तिथं खालचं बघत बसा ही फिलॉसॉफी ही आजची नाही सत्यशोधक चळवळीपासून आहे महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकर असतील शिवाजी महाराज शाहू महाराज असतील त्या काळापासून चाललेले आहे आणि ते आता लगेच एका दिवसात तर घडले असं नाही परंतु डेडिकेशन डेव्होशन अँड डिटर्मिनेशन आपण किती करतो बहुजन समाजातली माणसं तुम्हाला उद्या अशोकरावनी फोन केला आणि तुम्हाला तिकीट देतो भंड करा तुम्ही सारं आंबेडकर सोडून जाता आणि तिकडे बसता यांना जय मल्लाला सांगितलं तुला जिल्हा परिषद आदेश करतो धनगर सोडून जातेमध्ये बस माझा सत्तावीस या मला काही घेलेलं नाही डेडिकेशन डेव्होशन डेटर्मिशन आणि दलित आणि मुसलमानी काँग्रेस जीवन ठेवला आणि ओबीसी समाजानं बीजेपी जीवन ठेवला की दोन्ही हे जे नव्हते काँग्रेस बी ह्यांची नव्हती आणि बीजेपी बी आमची नव्हती म्हणून मी माझा स्वतःचा पक्ष काढला मी कोणाचा पपेट नाही चमचा म्हणूनही चालू नाही मी आंबेडकर वाद शिकलो आहे ती महाराष्ट्रात नाही शिकलो काशीरामक शिकलो नाही तो आंबेडकर राज्यकर्ता आंबेडकर माझो आहे विद्यापीठ मागणारा आंबेडकर नाही बाबासाहेब म्हणा शाहू शिवाजी यांची नावं घेतो ही काही नुसती तोडापुरती नाही लावत विचारानं शाहू राजा हा जगातला आदर्श राजा होता त्याने काय केलं तर सर्व जातीला आरक्षण द्यायचा प्रयत्न केला आता आरक्षण म्हणजे ह्याला गरीब हटावचा प्रोग्राम झाला आहे गरीबी आटावसाठी नाही आर्थिकवरचं आरक्षण नाही सामाजिकवरचं आरक्षण आहे दलित आणि बौद्ध आणि मातन शर्माकारचा आज जरी पोरगा कलेक्टर म्हणून गेला मुखेलला रावणगावला तर त्याला ते बघताना दृष्टिकोन आमचा धनगर असू द्या मराठा माळी लिंगायत त्याला वेगळ्या दृष्टीनं बघतो या सामाजिक जाणीवतेची जा, आज बी आहे ना बिचाराची म्हणजे सामाजिक दृष्टीनं रिझर्वेशन होतं रिजिव रिज रिझर्वेशन रिजु, रिजु, म्हणजे काय रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ द पार्टी तुम्हाला रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ह्याचा अर्थ होता आता काय झालं आहे गरिबी हटवता प्रोग्राम म्हणजे रिझर्वेशन झालेलं आहे गरिबी हटवण्यासाठी रिझर्वेशन झालं हे जी गपलत चाललेली आहे म्हणून आम्ही सामाजिक बदल झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे हे आमची आहे जातनं आणि शिवाजी शाहू फुले आंबेडकर ही वाईट नव्हती चांगली होती बाबासाहेबांनी घटना लिहिली तहानुस्ती बौद्धासाठीच लिहिली का त्यांनी सर्वासासाठी ब्राह्मणासाठी सुद्धा आले सर्वसाठी लिहिले आहे पण ते मागताना फक्त जयंती करताना आंबेडकरांनीच करायचं आहे आंबेडकरात आमचं काय संबंध नाही म्हणजे ही जी पॉलिसी आहे ती बरोबर आता आहिल्या पाहिजे जयंती मीच पहिली चालू केली चौंडी मुगावात त्याच गावात मी पक्ष ताबल मला म्हणजे महादेव जानकर धनगराचा नेता आहे मी चार आमदार मराठ्याचा केलं आणि एक वांजऱ्याचा केला मी आता माझा वांद्याचा आमदार आहे तरी मला काय म्हणते ते बघताना धनगरांचे नेते महादेव जानकर आता बॉम्बा झाले मी मंत्री झालो तर सर्व समाजाला दुधाचा दर दिला पण म्हणजे धनगरांचे नेते महादेव जानकर तुम्ही म्हणले तर आम्हाला बरोबर धनगरांचे नेते महादेव जानकर बाहेर म्हणजे ही जी आहे ना ती ही कुठतरी बदललं पाहिजे ब्राह्मण गरीब आहे मराठा गरीब आहे लिंगायत गरीब आहे एखादा तरी गरीब त्याच्यासाठी मी योजना देणार तुम्ही त्यांचं डेव्हलपमेंट आलं पाहिजे त्यांचा स्तर वाढला पाहिजे ना दुमत नाही म्हणून आणि जाती जातीत जाती बांधलं लावायचं हे आजच घडलं का तेव्हा हजारो वर्षापासून चाललेलं आहे म्हणून आता राज्यकर्ते कोण आहेत ते आहेत तुम्हाला ठेवायचं नाही संविधान ठेवायचं नाही रिझर्वेशन ठेवायचं नाही मी मिनिस्टर होतो दोनशे एकसष्ट सुपर क्लास होऊन ऑफिसर माझे अनिमल हजबंड्रीचे बनवलं मी इंजिनियर आहे गोल्ड मेडल इंजिनियर आहे मी मेरिटवरचा रिजर्वेशनवर नाही गेलो मेरिटवर गेलो मी ज्यावेळेस तिथे गेलो दोनशे एकसष्ट जागा भरल्या तो म्हणजे नाही नाही म्हणले की प्रायव्हेट करायचं आहे आपल्याला सार हे रिझर्वेशन खतमच करायचं आहे एक माणूस बोलला त्याचं नाव मी सांगत आहे लोक म्हणलं वाटूळ आहे आम्ही तर रिझर्वेशन बघतोया आम्ही आणि मग तिथे खतम करायचं काय झालं आणि आत्ता उद्या रिझर्वेशन जरी मिळालं तुमच्या साऱ्या जातीला तर सर्व्हिस आहेत का सर्व्हिसच नाही तुम्हाला तुमच्यात किती कॉन्ट्रॅक्टर आहेत बिल्डर आहेत आय एस आहेत आय पी एस आहेत यू आर रिपोर्टर नॉट एडिटर नॉट द ओनर ऑफ दॅट इन्स्टिट्यूट एकही यात बसलेला चॅनलचा मालक नाही कोण मालक कोण आहेत मुंबई पुण्याला बसलेले आहेत म्हणजे ही सिस्टम बदलली पाहिजे मग आता माझ्या बापाला बदलणार नाही कारण मी मत मागेल तर नाही म्हणणार अशोक चव्हाणच्या बाजूने मतदान किंवा करला देऊया दोनच गट चालतात ह्या जिल्ह्यात जानकराकडे देऊन म्हणजे काय उपयोग आहे आपली सीट नाही येणार इथे म्हणून पत्रकार सुद्धा म्हणणार आता काय मी विचारलं तर ते काय म्हणली कुठतरी आमदार खासदार मंत्री कोण आहे तिकडेच सारी गेले म्हणले म्हणजे ही अवस्था आहे आपली कोण बलं करणार आहे तुमचं कोण हे करणार आहे हा